आज आपण गणपती बाप्पा आणि चंद्र यांची एक गमतीदार कथा पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐका व शेवटपर्यंत ऐका. एकदा गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा भक्तांच्या घरी स्वादिष्ट मोदक खाऊन आनंदाने बसले होते. खूप मोदक खाल्ल्यामुळे बाप्पांचे पोट भरून गेले. तेव्हा ते आपल्या उंदरावर बसून फिरायला निघाले. रात्र होती. आकाशात चंद्र उजळून निघाला होता. बाप्पा जात असताना अचानक उंदीर घसरला आणि गणपती बाप्पा खाली पडले. हे पाहून चंद्र हसू लागला. गणेशजींना चंद्राचे हसणे अजिबात आवडले नाही. ते रागावले आणि शाप दिला. आजपासून गणेश चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुला पाहिल त्याच्यावर खोटा आरोप होईल, त्याला दोष लागेल. हे ऐकून चंद्र घाबरला व गणेशजींना माफी मागू लागला. मग बाप्पांनी शाप थोडा सौम्य केला. गणेश चतुर्थीच्या दिवशी जो तुला पाहिल त्याच्यावर खोटा आरोप होईल, पण जर त्याने श्री गणेशाची कथा ऐकली तर त्याच्यावरचा दोष नाहीसा होईल. तेव्हापासून गणेश चतुर्थीला गणेशाची कथा ऐकण्याची परंपरा सुरू झाली. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की गणपती बाप्पांचे नाव घेऊन त्यांच्या कथा ऐकून आपण सर्व संकटांपासून मुक्त होऊ शकतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही कथा आपणास आवडल्यास या व्हिडिओला लाईक व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.